धुळे महानगरपालिका वर्षाचे बजेट अंदाजे 600 कोटी रुपये, 5 वर्षाचे बजेट 3000 कोटी रुपये. यामध्ये राज्य सरकार, केंद्र सरकार याकडून आलेला वेगवेगळा निधी समाविष्ट करण्यात आलेला नाही. सत्ताधारी स्वतः म्हणतात 1800 कोटी रुपयांचा विकास केला, तर मग कुठे हरवला विकास? दिसतोय का तुम्हाला विकास? बघा स्वतः गडकरी साहेब काय म्हणतात ते.
जातीपातीचं राजकारण जे करतात त्यांना जे आपल्या कामावर जिंकून येण्याची शाश्वती नसते, ते जातीपातीचं राजकारण. मी लोकांना नेहमी विचारतो, तुम्हाला बिर्याणी खायची असेल तेव्हा कोणाकडे जाता? किंवा मुसलमानाचे रेस्टॉरंट बरोबर वाटते, लाईन लावून खातात. हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर डॉक्टरची जात नाही विचारत, तो चांगला आहे त्याच्याकडे जायचं, कोण जाणं तुझ्या जातवाल्याकडे, तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे. तसंच आपल्याला काम करणारा प्रामाणिक चांगला आमदार पाहिजे.
म्हणून माझे मत विकास करणाऱ्या श्री अनिल अण्णा गोटे यांना, माझे मत मशालीला.